गेल्या काही दिवसांपासून सोशल मीडियावर महिलांच्या बाबतीत आक्षेपार्ह भाषा वापरली जात आहे. तक्रार करण्यासाठी भारतीय जनता पक्षाच्या महिला पदाधिकारी छत्रपती संभाजीनगरमध्ये उपचार घेत असलेल्या मनोज जरांगे यांना भेटायला आल्या. महिला पदाधिकाऱ्यांनी तक्रार करत महिलांचा अवमान करू नये असे आवाहन केले अशी मागणी भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी देखील यावेळी केली. आम्ही महिलांना शिव्या देणाऱ्यास समर्थन करत नाही असं जरांगे पाटील यावेळी म्हणाले. महिलांनी एक आई एक बहीण म्हणून माझ्याकडे यायचं होतं, मात्र विशिष्ट पक्षाचा गमछा घालून येणे आणि दबाव टाकणे हे योग्य नाही असे जरांगे पाटील यावेळी म्हणाले. देवेंद्र फडणवीस यांनी आता महिलांच्या आडून दबाव टाकण्याचा प्रयत्न करत असल्याचे मनोज जरांगेंनी यावेळी टीका केली आहे.
आता दाखवू तुम्हाला पोस्ट, ज्याचा बाप एक आणि ज्याची माय नेक असल त्यांनीच जरांगे पाटलाला ओळखावं.
नाही, मी
म्हणजे याचा अर्थ काय होतो?
मग त्याला उत्तर नाही दिलं तुम्ही तुमच्या भाषेत.
हा, मी माझ्या भाषेत जर उत्तर द्यायला मला बंधन आहेत ना, मला बंधन आहेत ना.
अहो असू द्या ना, आई आहे का कोण आहे?
आम्हाला भेटायला जायचंय त्यांना, बाकी आमचं काही नाहीये विषय. आम्हाला सदिच्छा भेट द्यायची आणि एक महिला म्हणून आमचे काही म्हणणं आहे ते मांडायचंय. बाकी काय आम्हाला पक्षाच्या वतीने पण महिला मोर्चाची आणि महिलांची बाजू मांडण्यासाठी आम्ही आलोय,
पक्षाच्या वतीने जाणार हे का साधारण?
ताई एक मिनिट थांबा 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 थांबा.
बाकी दुसरा काही विषय नाही.
एक मिनिट उधर से आने दो.
बोला.
कशी तब्येत तुमची?
एकदम व्यवस्थित.
व्यवस्थित आहे. ते सगळेजण भेटायला येत आहेत म्हटलं भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही तुम्हाला भेटायला यावं महिला म्हणून. रोज बघतोय सगळ्या गोष्टी.
वो ऑन किया तुम्ही.
आमचं महिला म्हणून एकच म्हणणं आहे, म्हणजे तुमचं आरक्षणाला, मराठा आरक्षणाला आमचा कुठलाही विरोध नाहीये, आम्ही कधी विरोधही केलेला नाहीये. सोशल मीडियावर तुमचेही कार्यकर्ते आहेत, आम्ही स्वतःही सोशल मीडियावर आमचं मत मांडतोय. पण ज्यावेळेस आम्ही काही मतं मांडतो आणि ज्यावेळेस आम्ही काही गोष्टी टाकतो आमच्या बाजूनी म्हणा, महिलांच्या बाजूनी म्हणा, तर त्यावेळेस एकदम गलिच्छ भाषेमध्ये आम्हाला बोललं जातं. तर मला फक्त तुम्हाला एकच म्हणायचंय, हे कितपत योग्य आहे?
निषेध आहे त्याचा, समर्थनच करणार नाही महिलांच्या बाबत. महिलांच्या बाबत एक मिनिटात दिलगिरी व्यक्त केली.
तर माझ्याकडं माझ्या सोशल मीडियावर जवळजवळ 19,000 माझे फॉलोअर्स आहेत, 5,000 माझे फ्रेंड आहेत.
हो.
मी महिला मोर्चाची छत्रपती संभाजीनगरची जिल्हाध्यक्ष आहे आणि या सगळ्या महिला माझ्यासोबत काम करतात. असं नाही की मी फक्त ओबीसी समाजाची आहे, माझ्यासोबत मराठा समाजाच्या महिला आहेत, एससी समाजाच्या महिला आहेत, ओबीसी समाजाच्या महिला आहेत आणि 18 पगड जातीच्या लोकांना घेऊन मी सोबत काम करते. मग आज आरक्षणाचा विषय सोडून ज्यावेळेस एखाद्या, जसं तुम्ही म्हणताय की आम्हाला मत मांडायचा अधिकार आहे, मग आम्हाला स्वतः तो अधिकार नाहीये का महिला म्हणून मत मांडायचा? का आम्ही मांडलं नाही पाहिजे?
आहे. अहो आहे ना, मराठा आरक्षणाचा विषय तिसरीकडे नेऊ बी नका आणि मी सगळ्या समाजासाठीच करतो.
धमक्या देणं,
आणि तुमच्याबद्दल बोललेत ना, आणि माझ्या तोडून मी त्या दिवशी जे शब्द गेले हे तुम्ही प्रश्न नाही विचारला तरी सांगतो, एक मिनिटात दिलगिरी व्यक्त केली. आणि सगळ्या जाती धर्माच्या माता माऊल्याला न्याय देतो ना मी पण ते करणाराचा मी तर निषेध सांगितला ना, आणि समर्थनच नाही, आणि ते लोकच नाहीत आमचे, आमचे लोकच नाहीत ते.
खूप खालच्या पातळीची भाषा वापरली जात आहे. ते महिला काहीतरी मत मांडते तर तिचं ऐकून घ्यायची कॅपॅसिटी पाहिजे.
नाही, काय म्हणतायत आता की काय म्हणतायत की तुम्ही जाती बाहेर जा, तुम्ही जात बदला, तुम्ही तुमचे आडनाव बदला, म्हणजे
सर, त्या दिवशी मी रिक्षामध्ये.
आता पक्षाचं काम करतोय याचा अर्थ असा नाही होत ना, प्रत्येकाला ज्याचं त्याचं.
हे वैयक्तिक पातळीवर चाललंय.
ते निषेधार्थ
हे बघा, तुम्ही कोणत्या विचारांनी काम करता हे आपण कुणालाच प्रेशराईज नाही करू शकत ना, कुणीच नाही करू शकत. आपण डायरेक्ट म्हणतोय की त्या लोकांना जे पार्टीत काम करतात, ज्या महिला पार्टीत काम करतात,
ते माझे लोक आहेत का? माझे लोक आहेत का?
माहिती नाही.
अहो तुमचे समर्थक आहे ना, कोण बोलणार आहे आम्हाला?
तुम्ही नाहीत का समर्थक?
आम्ही तर समर्थन तुमच्या आरक्षणाचं करतोय, बोलण्याचं नाही करत आहे.
ते असल्या विचाराला समर्थक नाही म्हणलं जात. असल्या ऐका हो, नुसतं आरडू नका.
बोलण्याचं आम्ही समर्थन नाही करणार.
ते असल्या लोकांचं समर्थनच नाही करायला पाहिजे, करणारच नाही मी त्यांचं समर्थक नाही, फेमर्थक नाही ते.
ते लोक अहो समर्थन करणार नाही, पण ते डायरेक्टली बोलतात ना तुमच्याच बाजूनी आणि तुमचंच नाव घेऊन बोलतात. आता दाखवू तुम्हाला पोस्ट, ज्याचा बाप एक आणि ज्याची माय नेक असल त्यांनीच जरांगे पाटलाला ओळखावं.
मी
म्हणजे याचा अर्थ काय होतो?
नाही, त्याला उत्तर नाही दिलं तुम्ही तुमच्या भाषेत.
मी माझ्या भाषेत जर उत्तर द्यायला मला बंधन आहेत ना, मला बंधन आहेत ना.
अहो असू द्या ना, आई आहे का कोण आहे, त्याला काय, त्याला सोडायचं नाही, त्याला का सोडायचं?
आई येतं मग मी त्या भाषेत जर उत्तर द्यायला लागले ना तर माझेच लोक म्हणतात नका ताई, तुम्हाला शोभत नाही ही भाषा, एक महिला म्हणून तुम्हाला ही भाषा नाही शोभत.
काय मी सांगतो, मी सगळ्यांना पुन्हा आवाहन करून सांगतो, मी महिलांच्या बद्दल कोणी बोलायचं नाही. याच्या पलीकडे सांगतो.
डायरेक्ट आई बहिणीवर शिवाय.
आता तुमचं शेवटचं उत्तर देतो. भुजबळ साहेबाचं माझं वैयक्तिक वैचारिक, तरी पण महिलांबद्दल जी घोषणा दिली ती मी एक मिनिटात बंद करायला लावली. तुम्ही क्लिपा काढून बघा चॅनलच्या बांधवासमोर, महिलेबद्दल बोलायचं. मी पुन्हा एकदा आवाहन करतो.
आता तुमचा परवाचा विषय झाल्यावर आमचा उद्देश प्रामाणिक होता, फक्त आम्ही एक महिला म्हणून त्यांना भेटायला आलो होतो. त्यांच्या तब्येतीची विचारपूस तर रोज लोक घेत आहेत, पण काही राजकीय वातावरण बिघडल्यामुळे आम्ही आजपर्यंत येण्याची हिंमत नाही केली की आम्ही जर आलो तर विनाकारण काही वाद नको पेटायला म्हणून. पण आज यायचं कारण असं झालं की आम्ही पक्ष कार्यकर्ते जरी असलो तर एक महिला आहोत आणि आम्ही ज्यावेळेस आमचं मत मांडतो आणि मत मांडताना आम्ही एखादी पोस्ट टाकतो पक्षाच्या बाजूनी म्हणा किंवा आरक्षणाच्या बाजूनी म्हणा किंवा आम्हाला काय वाटतं ते जर आम्ही एखाद्या वेळेस सोशल मीडियावर टाकतो तर त्यावेळेस इतकं गलिच्छ बोललं जातं, अक्षरशः इतकं गलिच्छ की म्हणजे आम्ही बुधवार पेठेतल्या बायका आहेत, आम्ही एकदम गेलेल्या आहेत, आम्ही एकदम कॅरेक्टरलेस आहे. या.